पत्रकार परिषद आयोजित करत असताना माझ्यासोबत डॉक्टर संजय पाटील आणि मी डॉक्टर शिवानंद गेल्या सदुसष्ट पासून एकोणीसशे सदुसष्ट पासून आजपर्यंत मराठा समाज आरक्षणासाठी लढतो आहे परंतु आजपर्यंत मराठा समाजाला काय मिळालं अगदी दोन सप्टेंबरच्या जी आर मराठा समाजाला काय मिळालं आणि काय मिळणं अपेक्षित आहे त्यासाठी काय करणं अपेक्षित आहे या दृष्टिकोनातून डॉक्टर संजय लाखे पाटील मी आणि अजून बरेच संयोजक मंडळी ते नाव सांगतील सगळे संयोजकांमध्ये तर शंभर ते दीडशे जवळपास अभ्यासक विचारवंत विविध संघटनांचे प्रतिनिधी जे तीस चाळीस पन्नास वर्षापासून मराठा आरक्षणासाठी का काम करत आहेत अशा सर्व मान्यवरांना एकत्रित करू एक मराठा आरक्षण शिवा लोकल गोलमेज परिषद अठरा सप्टेंबरला राणा मंगल कार्यालय राणाजी मंगल कार्यालय अठरा सप्टेंबर बरोबर अठरा सप्टेंबर सकाळी अकरा ते चार या वेळात राणाजी मंगल कार्यालय टी व्ही सेंटर शिरको छत्रपती या ठिकाणी निमंत्रित ते करणार आहोत जे खरंच त्याचा अभ्यास केलेला आहे वकील मंडळी आहेत संघटनांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी चाळीस पन्नास वर्ष काम केलेलं आहे तर ही परिषद आम्ही घेतो आहोत याचा उद्देश एकच आहे की सध्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात विविध प्रकारची आंदोलन झाली परंतु त्यातून सरकारनं या त्या दोन सप्टेंबरच्या जी आर पर्यंत फसवलेलं आहे मराठा समाजाला आणि त्या अनुषंगाने आता त्यातून काय करता येईल यासाठी हे विचारवंत होणार आहे शिवारुप होणार आहे त्यासाठीच ही गोलमेज आम्ही आयोजित केलेली आहे डॉक्टर संजय लाखे पाटील असतील राजेंद्र कोंढरे असतील सौरभ खेडेकर असतील विनोद पाटील असतील प्रवीण गायकवाड असतील अशी सर्व मंडळी तर अभिजित देशमुख आहेत नाही हे सर्व आयोजकांनी सर्वचकांमध्ये सर्व जनाच हा संयोजक सुद्धा आहे संयोजक आहे डॉक्टर संजय लाखे पाटील राजेंद्र कोंढरे डॉक्टर शिवानंद भानुसे विनोद पाटील डॉक्टर राजेंद्र दाते पाटील सौरभ पुरुषोत्तम खेडेकर अंकुश कदम मुंबई पुरुषोत्तम खेडेकर ने। ने, सौरभ खेडेकर आहे ते त्यांना निमंत्रित आम्ही संयोजक निमंत्रित केले सगळे पाटलांपासून तर सगळ्यांना आपण निमंत्रित केले पण डॉक्टर रमेश तारक आहेत दिनेश फरके अभिजीत देशमुख करण गायकर ऍडव्होकेट सुवर्णा योगेश शेळके उद्धव घोडके डॉक्टर उद्धव घोडके हे सर्व संयोजक आहेत आणि जवळपास शंभर ते दीडशे मान्यवरांना निमंत्रित केला

प्रवीण गायकवाड आहेत राजेंद्र कोंडरे आहेत डॉक्टर बानुशे आहेत मी राजेंद्र राजे पाटला आहे किशोर चव्हाण आहे डॉक्टर गोडके आहेत दिनांक आठव्या तारखेला दिनांक अठरा तारखेला येत्या अकरा वाजल्यापासून संपेपर्यंत शिडको हाडको टी व्ही सेंटरच्या जवळ जे राणाजी मंगल कार्यालय आहे तिथे दिवसभर मराठा आरक्षण अवलोकन निमंत्रताची निम जे निमंत्रित आहेत तेवढ्यासाठीच स्पेशली राज्यस्तरीय गोलमेज परिषद ज्याला राऊंड कॉन टेबल कॉन्फरन्स म्हणतो ही गेल्या अनेक वर्षात आपण पहिल्यांदा या ठिकाणी घेतोय आणि ह्या परिस्थितीसाठी मराठा समाजामध्ये सातत्याने काम करत असलेले प्रवीण गायकवाड असो राजेंद्र कोंढरे असो कोळशी पाटील असो असे निमंत्रित आमचे जवळपास दीडशे समाजसेवक समाजामध्ये काम करणारे याचिकाकर्ते समन्वयक वकील ज्यांचा अभ्यास आहे अशांना बोलवत उद्देश हा आहे की दोन दोन हजार पंचवीसच्या शासन आदेशाने सुद्धा नेमकं मराठा समाजाला काय दिलं जे आम्हाला दिसतंय की दोन हजार तेवीस ला न्यायमूर्ती शिंदे कमिटी नेमल्यानंतर त्या कमिटीनं ने जवळपास तीन कोटी डॉक्युमेंटच प्रमाणीकरण केलं स्कॅनिंग केलं आणि शिंदे कमिटीची त्यापूर्वी नेमलेली रामगोपाल देवरा जे अतिरिक्त मुख्य सचिव होते यांच्या जी कमिट कमिटी होती या दोन्ही कमिटीचं जे काही कार्यकर्ष आहे त्या कार्यकक्षेमध्ये निजाम संस्थांचे दस्तावेज त्या काळातले राष्ट्रीय दस्तावेज निजामाने केलेले करा निजाम सरकारच्या काळातील महसूल नोंदी अशा पद्धतीने सगळ्या कागदपत्राचा त्यांनी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांनी त्या ठिकाणी अभ्यास केला पूर्वी जे बारा पुरावे होते फक्त ते चौवेचाळीस पर्यंत पुरावे देऊन ज्या कुणबी बांधवांना आपली कुणबी नोंद शोधायची त्यांच्यासाठी ते उपलब्ध करून दिलेले तर त्याप्रमाणे <laughs> मराठवाड्यामध्ये सेहेचाळीस हजार कोणबी नोंदी मिळाल्या न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटीपूर्वी मराठवाड्यामध्ये कुणबी प्रमाणपत्रच मिळत नव्हतं विदर्भ असेल वराड असेल पंजाबराव देशमुखामुळे त्या भागामध्ये प्रचंड मोठं काम झालं खानदेश असेल किंवा झाला त्या काळातला ब्रिटिश स्टेट म्हणतो आपण त्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र मिळणं हे रेग्युलर प्रोसेस आहे एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचा जो मानव दिनांक आहे त्यापूर्वीचे तुमच्याकडे पुरावे असतील तुम्ही रक्ताची वंश सिद्ध करू शकत असाल तुमच्या नात्यामध्ये कोणी कुणबी असेल तर तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळतच मराठवाड्यामध्ये ही प्रक्रियाच नव्हती ती तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि ती त्यांनी नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे कमिटीमुळे ती मराठवाड्यामध्ये चालू झाली आणि शेहेचाळीस हजार नोंदी मिळाल्या त्यातून दोन लाख एकोणचाळीस हजार प्रमाणपत्र हे वितरित झाले पण व्हॅलिडिटी किती लोकांची झाली फक्त आठ लाख तीनशे लोकांची म्हणजे संपूर्ण मराठवाड्यामध्ये आणि व्हॅलिडिटी असेल तरच तुम्ही त्या जातीचा उपयोग करू शकता ओबीसी मध्ये जसं कुलब्याला त्र्याऐंशी क्रमांक आहे मराठ्याला असायचा संबंध नाही कारण वारंवार जे आता आमचे सहकारी माणूस सांगितलं अण्णासाहेब पाटलापासून जे आंदोलन चालू आहे आता दोन नऊला लाख शेवटी ज्या विखे पाटलाने आमचं आंदोलन बुडवायचं त्याने अनेक घेतलं असतं सांगतात मराठ्यांचं आंदोलन ते निवडून काढण्याचं तर दोन नऊ पर्यंत जितक्याही गोंदी मिळाल्या मराठवाड्यामध्ये त्याच्या बाहेर जाऊन आता दोन नऊच्या जे आधी काहीच मिळणार नाही कारण जो कुणबी आहे डॉक्युमेंट जर जा चुकीचे असतील तर त्यांनी ते दुरुस्त करायचे आणि त्या प्रमाणपत्रासाठी अर्ज करायला अशी गुली आहे पण यात पुढा फरक असा आहे त्यापूर्वी संदीप शिंदे कमिटीनं स्वतःहून काम केलं होतं आता कसं आहे तहसीलला अर्ज करायचा तहसीलदार अर्ज केल्यानंतर तहसीलदार तो अर्ज दोन नवला तीस सदस्य कमिटी नेमली अधिकारी कृषी अधिकारी